अनया नेहमी पहाटे लवकर उठायची. शहर अजून झोपलेलं असायचं. रस्ते शांत असायचे आणि तिच्या मनात मात्र विचारांची गर्दी असायची. त्या दिवशीही ती नेहमीसारखी बसस्टॉपवर उभी होती. हातात वही, डोळ्यात थकवा आणि चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत हसू. तेवढ्यात एक आवाज आला, "ही बस इथेच थांबते ना?" ती वळली. तो आदित्य होता. पहिली भेट साधी होती, पण त्या साधेपणातच काहीतरी वेगळं होतं. दोघं रोज त्याच बसमध्ये भेटू लागले. आधी ओळखीचे हसरे चेहरे, मग हलकं बोलणं, मग वाट पाहणं. कधी बस चुकली तरी वाईट वाटायचं, कारण भेट चुकायची. अनया कमी बोलणारी होती. आदित्य मात्र तिला हळूहळू बोलायला लावायचा. तिच्या लहानशा गोष्टी ऐकताना तो जणू आयुष्य ऐकत असायचा. ती हसायची तेव्हा त्याला वाटायचं, आपल्याकडे सगळं आहे. दोघं संध्याकाळी नदीकाठी बसायचे. पाणी वाहत असायचं, वेळ पुढे सरकत असायचा आणि त्यात प्रेम नकळत खोल होत जायचं. स्वप्नं रंगवली जायची. एक साधं घर, शांत आयुष्य, एकमेकांची साथ. अनया म्हणायची, "आपण असंच आयुष्यभर राहूया." आदित्य काही बोलायचा नाही. तो फक्त तिचा हात घट्ट धरायचा. पण आयुष्य शांत असतं तेवढ्याच वेळेस, जोपर्यंत ते वळण घेत नाही. आदित्यच्या वडिलांची तब्येत खालावली. घरची परिस्थिती बदलली. जबाबदाऱ्या अचानक मोठ्या झाल्या. स्वप्नं मागे पडली. अनया त्यांच्या प्रत्येक वेदनेत सोबत होती, पण ती वेदना हळूहळू त्याला आतून कठीण बनवत होती. फोन कमी झाले, भेटी कमी झाल्या, शांतता वाढली. अनया विचारायची, "मी काही चुकतेय का?" आदित्यकडे उत्तर नसायचं. कारण काही प्रश्नांना उत्तरं नसतात, फक्त मजबुरी असते. एक दिवस तो म्हणाला, "अनया, मला थांबावं लागेल." त्या एका वाक्याने तिच्या आयुष्यात सगळं कोसळलं. ती रडली नाही, ती ओरडली नाही, ती फक्त शांत झाली. कारण काही वेदना आवाज करत नाहीत, त्या आत खोल बसतात. वर्षं गेली. अनया पुढे गेली. काम, जबाबदाऱ्या, नवीन लोक, सगळं होतं. पण मनाच्या एका कोपऱ्यात आदित्य कायम होता. आदित्यही पुढे गेला. यश, पैसा, स्थैर्य सगळं मिळालं. पण रात्रीच्या शांततेत त्याला अनयाचं नाव ऐकू यायचं. एका कार्यक्रमात अनेक वर्षांनंतर ते समोरासमोर आले. क्षणभर वेळ थांबला. डोळ्यात पाणी होतं, पण ओठांवर हसू होतं. अनया म्हणाली, "आपण अपूर्ण राहिलो, पण प्रेम कमी पडलं नाही." आदित्य हळूच म्हणाला, "काही प्रेम आयुष्यात येतात राहण्यासाठी नाही, तर आपल्याला आयुष्यभर माणूस बनवण्यासाठी." ते वेगळे झाले शेवटच्यांदा, पण त्या वेगळेपणात वेदना नव्हती, फक्त शांत स्वीकार होता. प्रेम म्हणजे नेहमी मिळवणं नाही, कधी कधी ते आयुष्यभर मनात जपून ठेवायचं एक सुंदर दुःख असतं.